नमस्कार, जय महाराष्ट्र. मी Santosh Gavhane, महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा उपाध्यक्ष, उत्तर अहिल्यानगर. आपण मागं एक पोस्ट केली होती की कोण आहे संतोष गव्हाणे. तर माझं नाव संतोष गव्हाणे आहे. मी ऐतिहासिक तिर्थक्षेत्र नेवासा या नगरीचा मी एक रहिवासी आहे आणि गेले एक सतरा अठरा वर्षापासून मी मनसेचं काम करत आहे व प्रामाणिक काम करत आहे. जे जे काम मी आत्तापर्यंत पंधरा ते सोळा वर्षामध्ये जे कामं केलेली आहे ती काही लोकांना माहिती आहे, काही लोकांना माहिती नाही, तर ती त्यांच्यापर्यंत ती पोहोचली पाहिजे. आणि मी येणाऱ्या नगरपंचायत निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष म्हणून उमेदवारी करीत आहेत. तर मी आत्तापर्यंत जे जे कार्य केलेले आहे, जे जे कामं केलेले आहे, कोणतीही सत्ता नसताना, कोणताही नगरसेवक नसताना, आमचं कोणताही आमदार खासदार कोणी नसताना एक इच्छाशक्तीवर आम्ही ते काही कामं केलेली आहेत. त्याचं एक पहिलं एक उदाहरण म्हणून तुम्हाला आम्ही पहिलं काम दाखवतो कोणतं आहे ते. आपल्या नेवासा शहरामध्ये तुम्ही थोडंसं जर पंधरा सोळा या दशकात जर तुम्ही गेलात तर तुम्हाला आठवल की नेवासा शहरामध्ये एक बसस्थानक आहे. पूर्वी जुनं होतं, आता नवीन झालंय. बसस्थानक जरी नवीन झालतं परंतु तिथं आहे ना जे रोज हजारो प्रवासी येतात, महिला येतात किंवा आपल्याही घरचे तिथं जायचे, कोणत्या ना कोणत्या कारणानिमित्त बसने प्रवास करावाच लागतो. आणि जी वारी असते आपली एकादशीची, त्या दिवशी तर लाखोच्या संख्येने भाविक भक्त येतात. परंतु एक दुर्दैव असं आहे आपलं नेवासा शहराचं, आता देखील तीच परिस्थिती आहे की आपल्या नेवासा शहरामध्ये स्वच्छतागृह हे अजिबात नाही आहे. सार्वजनिक जे स्वच्छतागृह जे पाहिजे ते अद्यापही नगरपंचायत असक्षम ठरलेली आहे. त्याचं तर आपण कोणत्या भाषेत निषेध करावा तेवढं कमीच आहे. ज्यावेळेस बसस्थानक तिथं नवीन झालं त्यावेळेस आम्ही तिथली परिस्थिती पाहिली. मी तो तुम्हाला व्हिडिओ दाखवणार आहे परत पुढं आहे माझ्या त्याच्यामध्ये सगळं पहिल्यापासून तर शेवटपर्यंत, तो व्हिडिओ तुम्ही पूर्ण पहा. त्याच्यामध्ये स्वच्छतागृह जो इतकी घाण वाईट परिस्थिती होती तिथं पहिली जुनी, तर तुम्ही त्याच्यात जाऊ बी शकत नव शकत नसताल अशी तिची परिस्थिती होती. बरं, हे नैसर्गिक आहे, लहान मुले असतात, मुली असतात, एक एक तास भर तिथं बसस्थानकपाशी थांबावं लागतं बसची वाट पाहताना. तर वेळोवेळी आम्ही तिची बसस्थानकच्या आगार प्रमुखाशी चर्चा केली, परंतु त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला याच्यासाठी खूप स्ट्रगल करावं लागेल, काही आंदोलनं करावं लागतील आणि आमच्या हातात काही नसतं म्हणे. जे काय असतं ते अहिल्यानगरमध्ये नियंत्रण विभाग आहे, मोठे साहेब तिकडं असतात, तिकडं निवेदनं द्यावं लागतील, तुम्हाला खूप त्याचं स्ट्रगल करावं लागेल. आम्ही ते त्यावेळेस देवकर नाना होते, आता ते श्रीरामपूरला आहेत, रिटायर झालेत. तर आम्ही, मी आणि माझा मित्र विजय नहार, आम्ही दोघंच, माझ्याकडे गाडी बी नव्हती, त्याच्या गाडीमध्ये पेट्रोल टाकायचं, चालले नगरला. नियंत्रण विभागमध्ये गेले का तिथे निवेदन द्यायचे, साहेबाला ती परिस्थिती सांगायची, साहेब अशी अशी परिस्थिती आहे, ऐतिहासिक तीर्थक्षेत्र आहे, वारीच्या दिवशी तर लाखो लोक येतात, रोज हजारो प्रवासी येतात, परंतु त्यांना स्वच्छतागृह नाही, त्यांना कोणतीही सुविधा नाही. त्यांना ते फोटो देखील दाखवले, त्यांनी देखील हळहळ व्यक्त केली, खरंच तुमचं नेवासा शहर आहे, पण इथं आतापर्यंत स्वच्छतागृह असं चांगलं का झालं नाही? तर आम्ही जवळपास दोन वर्ष जाय अहिल्यानगर ये नेवासा, जाय अहिल्यानगर ये नेवासा, पण आम्ही आयगाय सोडले नाही, इच्छाशक्ती आम्ही सोडली नाही. आम्ही त्या नवीन स्वच्छतागृहासाठी जवळपास दहा लाख अठरा हजार एवढी रक्कम आपण सरकारकडून ती मंजूरच करून आणली. आम्ही त्याचा फॉलोअप घेत राहिलो. त्या साहेबांनी देखील आमची थाप अशी थाप दिली आम्हाला की तुम्ही शेवटपर्यंत पिछा सोडला नाही म्हणे, तुम्ही करूनच दाखवलं, तुमच्याकडे कोणतं काही नसताना, तुमचा आमदार नाही, खासदार नाही, काही नाही, काही नाही, काही नसताना देखील तुम्ही भांडून म्हणे सरकारच्या घशातून म्हणे तो निधी तुम्ही आणलाय, त्याचं फळ तुम्हाला निश्चित भेटेल. तर आज जे तिथं स्वच्छतागृह जे उभं आहे ते कोणते कोणीच नाही, आम्हाला अभिमान आहे आम्ही केले ते ना. कोणत्या नगरसेवकने तिथं डोकं लावलं, कधी ओरड केली त्या स्वच्छतागृहासाठी, ना कोणत्या आमदारांनी तिथं स्वच्छतागृहासाठी ओरड केली. पुढे तुम्हाला मी दाखवणार आहे आम्ही कशा कशा पद्धतीने ते काम केलंय. आता पहिलं तुम्हाला त्याच्या स्वच्छतागृह जे आहे जुनं ते दाखवतो पहिलं, ते पहिलं कसं होतं. चल, हे बसताना काय आपलं जुनं दोन हजार सोळा त्यावेळेस त्याची अशी परिस्थिती होती जुनी. त्याच्यानंतर आम्ही दोन हजार सोळामध्ये पंधरा ऑक्टोबर दोन हजार सोळामध्ये आपल्या नेवासा बसस्थानक आगाराला निवेदन दिलं होतं आणि त्याच्यानंतर अजून एक निवेदन दिलं होतं की तिथं सी सी कॅमेरा देखील बसवण्यात यावा आणि जे पडीक स्वच्छतागृह आहे ते नवीन करण्यात यावं. याच्यावर तुम्ही सविस्तर वाचू शकता. त्या फोटोमध्ये सुरेश नाना देवकर आहे, पहिले आगार प्रमुख होते ते.
त्यांच्यानंतर आम्ही हेच निवेदन बाय हँड घेऊन अहिल्यानगरला देखील गेलो होतो. नियंत्रण विभागमध्ये गेल्यानंतर साहेबाशी चर्चा वगैरे केली, त्यांना ती परिस्थिती दाखवली, अशी अशी परिस्थिती आहे. त्यांनी देखील आम्हाला चांगला प्रतिसाद दिला आणि त्यांनी देखील आमचं जे निवेदन आहे ते वरती पाठवलं. पंधरा ऑक्टोबर दोन हजार सोळा नेवासा बसस्थानक येथे स्वच्छतागृहाच्या कामास गती द्या, सी सी टी व्ही कॅमेरे बसवा, हे देखील आम्ही निवेदन दिलं होतं. ही पूर्ण मागणी आहे आम्ही याच्यामध्ये आमची. त्याच्यात आम्ही उपोषणाचा देखील इशारा दिला होता. याची लवकर जर दखल घेतली नाही, निवेदन जर काढले नाही तर आम्ही सतरा ऑक्टोबर रोजी नेवासा बसस्थानक येथे उपोषण करू. त्याप्रमाणे आम्ही सतरा ऑक्टोबर रोजी नेवासा बसस्थानक येथे ज्यावेळेस आपल्या नेवासाचे आमदार होते बाळासाहेब मुरकुटे हे होते, त्यांचा याच्यामध्ये काही रोल नसताना देखील त्यांनी त्यांच्या एक पत्रकामध्ये याचा उल्लेख केला होता की हा निधी आम्ही मंजूर करून आणला. याच्यामुळे तुम्हाला फोटो देखील दाखवतो. आम्ही इथे उपोषणाला बसलेलो आहेत, बाळासाहेब मुरकुटे तिथं आले, ते तर्रम ताशा वाजवत. त्यांना आम्ही विचारलं, जर याची निविदा निघली नाही मग तुम्ही याचा नारळ कसं का फोडलं? याच्यामध्ये आम्ही सगळं दाखवलं. आणि ज्यावेळेस आम्ही ते त्यांच्याकडून लेखी घेतलं त्या ठेकेदाराकडून, त्यावेळेस आम्ही ते उपोषण सोडलं. त्या ठेकेदाराने आम्हाला सतरा दहा दोन हजार सोळा हे पत्र घेतलं होतं त्यांच्याकडून. आम्ही मुत्था म्हणून आहे ते राहुरीचे ठेकेदार होते, त्यांच्याकडून पत्र घेतलं, त्याच्यामध्ये पूर्ण उल्लेख केलेला पहा. ज्यावेळेस निविदा निघल त्यावेळेस ते बांधकाम चालू केलं जाईल. याच्यामध्ये श्रेय घेण्याचा आमदार साहेबांनी ज्यावेळेस प्रयत्न केला की माझ्या अतिरिक्त आले ते राहुरी हेमंत मुत्था. त्याच्यानंतर मग निविदा निघली, ती निविदा देखील दाखवतो तुम्हाला. ही निविदा आहे दहा लाख अठरा हजार एकशे तेहतीस रुपयाची निविदा नाशिक विभागाने काढली होती. आम्ही उपोषण केल्यानंतर टेंडर त्याच्यानंतर त्या मुत्थांनी ठेकेदाराने भरलं, ही पूर्ण निविदा.
आणि त्याच्यानंतर काम जे चालू झालं ते काम देखील आम्ही रोज त्याच्यावर जाऊन पाहणी करायचो. त्याचे विटा देखील आम्ही दोन खंडागळीचे दोन आम्ही स्वतः आणून दिल त्यांना. वीट देखील चांगली वापरली गेली त्याच्यावर. रोजच्या रोज पाणी कसं वापरलं जातं ते देखील होतं. आणि त्याच्यानंतर अशा प्रकारे आपलं हे जे स्वच्छतागृह व्यवस्थित झालं. त्याच्यानंतर काही जणांनी श्रेय घेण्याचा प्रयत्न केला, तिथं नारळ बिरळ फोडण्याचा अमुक तमुक, तर त्यावेळेस आम्ही जाऊन तिथं आमच्या स्वतःच्या हाताने कुलूप तोडलं व ते जनतेसाठी खुल्लं केलं.
जय महाराष्ट्र. या जय महाराष्ट्र. मी मनसे सैनिक, नेवासा तीर्थक्षेत्र शहराध्यक्ष. आज महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने जे सांगितलं होतं की आम्हाला शब्द दिलता, आम्ही एकवीस तारखेला दुपारी ते तिर्थक्षेत्र नेवासा येथील स्वच्छतागृह खुले करू व आपण तेवीस तारखेला कुलूप तोडू नये, त्यांनी तो शब्द पाळलेला आहे. व आज तुम्ही बघू शकता इथं असा प्रशस्त स्वच्छतागृह चालू झालेला आहे. पुरुषासाठी व महिलांसाठी खास इथं व्यवस्था केलेली आहे, जी वर्षानुवर्ष वर्षापासून कित्येक वर्षापासून या सेवेपासून या ठिकाणचे प्रवासी जनता अतिशय या सेवेपासून वंचित होती. आम्ही आतापर्यंत केलेला पाठपुरवठा, आम्ही केलेली आंदोलनं, आम्ही केलेलं यश याला भरभरून प्रतिसाद मिळाला. आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं नियंत्रक साहेब, नवीनच रुजू झालेले आपल्या आगार प्रमुख उन्होंने मॅडम यांचे आम्ही जाहीर आभार मानतो की आमच्यावर त्यांनी कुलूप तोडण्याची कोणतीही वेळ येऊन दिली नाही. या आंदोलनामध्ये कित्येक जणांनी कित्येक चंपू बिर्याणी तो ते त्यांना ते सक्सेस झालं नाही, आम्ही ते सक्सेस होऊनच दिलं नाही. हा मुद्दा आमचा होता. सुरुवातही आम्ही केली आणि पूर्णही आम्ही केली. आमचं एकच असतं, फैसला ऑन the spot, प्रश्न. जय महाराष्ट्र.
जर कोणतीही सत्ता नसताना, जर आमचा कोणता लोकप्रतिनिधी नसताना आम्ही जर एवढं मोठं काम करू शकतो तर तुम्ही विचार करा, जर कधी या नगर पंचायतमध्ये माझ्यासारखा व्यक्ती जर कधी त्या नगर अध्यक्ष पदावर जर बसला, मला तुमच्या सेवेसाठी बसायचं आहे, मला त्या खुर्चीचा लालच नाहीये. मी तुम्हाला दाखवून दिलं, आमच्याकडं काहीही नसताना जे चाळीस पन्नास वर्षात नाही घडलं ते आम्ही करून दाखवलं. आम्ही त्या गोष्टीला वाचा फोडली. कोणी याचा गैरसमज करून घेऊ नका की आम्ही का ते खिशातून केलं का. काही जण म्हणतात तुम्ही खिशातून केलं का, ठीक आहे, आम्ही देखील खिशातून करत नाही आणि सरकार देखील खिशातून करत नाही. हे जे काय आहे ते आपल्या खिशातलं असतं. हा जो निधी येतो तो टॅक्सच्या स्वरूपातून येतो, परंतु त्या गोष्टीला वाचा फोडायची कोणी?
आता तुम्ही तुम्हाला फक्त हा पहिला व्हिडिओ दाखवला, असे माझे अनेक व्हिडिओ आहेत. तुम्ही आता टप्प्याटप्प्याने ते सोडणार आहेत. आमच्याकडं कोणतीही सत्ता नसताना जर आम्ही हे काम करू शकतो, हे भांडून आणू शकतो, हे तुम्हाला दाखवू शकतो. जर मनसेचा जर एखादा पदाधिकारी जर कधी त्या नगरपंचायतमध्ये गेला तर या नेवासाचे चित्र बदलल्याशिवाय राहणार नाही. पुढचा व्हिडिओ तुम्हाला लवकरच सोडणार आहे. तोपर्यंत जय महाराष्ट्र. तुमचा Santosh Gavhane.